भाऊ, परमेश्वराचे दोन भक्त आपल्याला दिसतात, एक सकाम भक्त आणि एक निष्काम भक्त. सकाम जो भक्त असतो तो आपल्या संसारिक सुखासाठी भक्ती करत असतो, परंतु निष्काम भक्त जो आहे तो परमेश्वर प्राप्ती मला व्हावी, मला या संसार बंधनातून मुक्तता मिळावी यामुळे तो भक्ती करत असतो. आणि जो सकाम भक्त असतो त्याच्याजवळ द्रव्य संपत्ती सगळ्या काही गोष्टी असतात, परंतु जो निष्काम भक्त असतो त्याच्याजवळ काहीही नसतंय आणि तो फटीचर असतो. संत एकनाथाजवळ काही नव्हतं, संत ज्ञानेश्वराजवळ काही नव्हतं, संत तुकारामाजवळ काहीही नव्हतं. पण असे जे भक्त असतात तर ते भक्त लोकांना समजतच नाहीत, परंतु जे लोक खोट्या लोकांनाच भक्त समजून बसतात ते काही भक्त खरे नसतात. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज आपल्या वचनामध्ये उपदेश देताना म्हणतात की भक्ताची थोरी देवच जाणे, भक्ताची थोरी फक्त परमेश्वरच जाणू शकतात.